नागरिक बंधू हो, तुमच्याकरिता एक महत्त्वपूर्ण बातमी घेऊन आलेलो आहे. जर या बँकेत असेल तर तुम्हाला 2 लाख रुपये विमा मिळणार आहे. फक्त एका दिवसात खात्यात जमा होऊ शकते. तर काय आहे सविस्तर वृत्त जाणून घेऊया. त्याकरता व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवर पहिल्यांदा असाल चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. बंधूंनो, तुम्ही स्टेट बँक ऑफ इंडियाचे ग्राहक असाल तर ही बातमी तुमच्यासाठी लाख मोलाची ठरू शकते. SBI आपल्या ग्राहकांना 2 लाख रुपयापर्यंतचा विमा मोफत देत आहे. SBIची ही सुविधा जनधन खात्याच्या खातेधारकांसाठी उपलब्ध आहे. रुपे डेबिट कार्ड असलेल्या ग्राहकांना SBI 2 lakh रुपयापर्यंतचे मोफत अपघाती विमा संरक्षण देत आहे. मित्र, याचा दावा अशा प्रकारे करायचा आहे. अपघाती विम्याचे लाभ मिळवण्यासाठी नामांकित व्यक्तीला एक फॉर्म भरावा लागतो. ज्या व्यक्तीसाठी दावा केला जात आहे त्या व्यक्तीचे मृत्यू प्रमाणपत्र जोडावे लागेल. भारताबाहेर घडलेल्या अपघाती घटनेचाही या अपघातात पॉलिसीमध्ये समावेश आहे. आवश्यक कागदपत्रे सादर केल्यानंतर भारतीय रुपयामध्ये विषयाच्या रकमेनुसार दावा केला जाईल. हस्तांतरणाचा पर्यायही उपलब्ध आहे. मूलभूत बचत खात्याला सेव्हिंग्ज अकाउंट जनधन योजना खात्यात हस्तांतरित करण्याचा पर्याय देखील उपलब्ध आहे. ज्यांच्याकडे जनधन खाते आहेत त्यांना बँकेकडून रुपे PMJDY card मिळते. 28 ऑगस्ट 18पर्यंत उघडलेल्या जनधन खात्यावर जारी केलेल्या रुपये PMJDY कार्डासाठी विम्याची रक्कम 1 लाख रुपये असेल. 28 ऑगस्ट 2018 नंतरच्या रुपे कार्डावर 2 लाख रुपयापर्यंतचा अपघाती कव्हर बेनिफिट मिळेल.